Shree Sadgurukrupa Academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जी काही तुम्हाला काल टेस्ट दिलेली होती तर त्या टेस्टचा आज आपण काय करणार आहोत, सोल्युशन करणार आहोत. बघा पहिला प्रश्न, एका गावाची लोकसंख्या 30,000 असून दरवर्षी ती 10% वाढते, तर 2 वर्षांनंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? सुरुवातीला किती आहे त्या गावाची लोकसंख्या? 30,000, बरोबर. 10% काय सांगितली, वाढ सांगितली. 10%चा अपूर्णांक काय होतो? 1/10. 1/10 आहे, बरोबर. 1/10 म्हणजेच काय, 1/10 हा अपूर्णांक आहे आणि त्याची वाढ सांगितली म्हणजेच काय, अगोदर 10 असेल तर नंतर काय होईल, 11 असेल, 11 होईल. 10 होती, 1ने वाढली. 10% वाढ सांगितली म्हणजेच काय, 10% पर्सेंटेज म्हणजेच काय, 1/10 असतो. आणि वाढ सांगितली म्हणजेच अगोदर 10 होती, झाली किती, 11. म्हणजेच या ठिकाणी पहा, पहिल्यांदा 10 होती, झाली 11, पहिल्या वर्षीची कंडिशन. दुसऱ्या वर्षी पण काय झालं, 10 होती, झाली किती, 11, दुसऱ्या वर्षाची कंडिशन. आता या ठिकाणी पहा, कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे, बरोबर. जर याच्यामध्ये जर विचार केला तुम्ही व्यवस्थित, युनिट डिजिट मेथड तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये, हे कॅल्क्युलेशन करण्याची गरज पडणार नाही तुम्हाला. कसं, ह्या दोघांची बेरीज किती येईल, 2. या दोघांची बेरीज किती येईल, 2. या दोघांचं मल्टिप्लिकेशन या ठिकाणी आहे म्हणून काय आलं, 4 मल्टिप्लिकेशन घेतलं तुम्ही. यातील अंकांची बेरीज किती आहे, 3 अधिक 0 0 0 म्हणजेच 3. या ठिकाणी 3 चौक 12 आणि 2 आणि 1ची बेरीज किती आली, 3. या ठिकाणी पहा, युनिट डिजिट मेथडमध्ये काय करावं लागतं तुम्हाला, जर अंकांची बेरीज 0 किंवा 9 आली तर त्याचा विचार करू नका, ते सोडून राहिलेल्या संख्यांची बेरीज करा तुम्ही. या ठिकाणी संख्यांची बेरीज किती, 4 येते, ऑप्शन मॅच होत नाही. याच्यामध्ये 5 आणि 3 8, 8 बेरीज येते, ऑप्शन मॅच होत नाही. यामध्ये 6 आणि 3 9 विचार करायचा नाही, राहिलेल्या संख्यांची बेरीज करा 3, म्हणजे हा ऑप्शन मॅच होते तुम्हाला. चौथा ऑप्शन बघितला तर 6 आणि 3 9, 9चा विचार करू नका, राहिलेल्या संख्येची बेरीज करा 4, ऑप्शन मॅच होत नाही, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली सॉल्व्ह होईल. हे तुम्हाला का सांगितलं मी, कारण ज्यावेळेस संख्या सोपी असतील तर ठीक आहे, परंतु संख्या कॉम्प्लिकेटेड आले तर आणि तुम्हाला जर या ठिकाणी संख्या जर कॅल्क्युलेशन अवघड आलं तुम्हाला तर युनिट डिजिट मेथड माहिती असणं तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. पण युनिट डिजिट मेथड कधी वापरायची, कशी वापरायची, याला काही रूल्स आहेत, ते आपण डिटेल कोर्समध्ये पाहूया. जर तुम्ही या ठिकाणी बघा, अगदी 1-2 सेकंदामध्ये तुमचं अशा प्रकारे उत्तर होईल, परंतु तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर कॅल्क्युलेशन कसं करणार तुम्ही, या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहा, हे 2 0 कट कॅन्सल झाले, 300 गुणिले 11 गुणिले 11 किती येईल, या ठिकाणी 121, बरोबर. मल्टिप्लाय करा, 3 एके 3, 3 2 6, 3 एके 3, बरोबर. उत्तर किती आले तुमचं, ऑप्शन 36 300, 36 300 ऑप्शन आलं तुमचं. ऑप्शन या ठिकाणी सी ऑप्शन आहे हा.
ठीक आहे, आपण काय करूया, पुढील प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा प्रश्न. एका विद्यार्थ्याला 40% मार्क मिळाले आणि तो 15 मार्कने काय झालाय, नापास झाला. दुसऱ्या विद्यार्थ्याला 37% मार्क मिळाले आणि तो 30 मार्कने नापास झाला, तर परीक्षा किती मार्क्सची होती? बघा अशा प्रॉब्लेम्समध्ये काय करा तुम्ही, या ठिकाणी पर्सेंटेज लिहा, या ठिकाणी काय करा तुम्ही मार्क्स जे काय आहेत ते लिहा, बरोबर. या ठिकाणी पहिला विद्यार्थी आहे तो काय सांगितलं आहे, त्याला किती 40% मार्क्स मिळालेत आणि तो किती मार्क्सने नापास झाला आहे, 15 गुणांनी काय झालं आहे, नापास झाला आहे. परंतु अशा गणितामध्ये काय करायचं, कोणताही विद्यार्थी आपला काटाव पास करायचा आहे. काटाव पास करायचा म्हणजे काय करायचं आहे, आता 15 मार्क ते नापास झाला आहे, मग त्याला काटाव पास करायचा असेल तर काय करावं लागेल, 15 मार्क त्याला आपल्याला द्यावे लागतील, बरोबर. म्हणजे 15 मार्क त्याच्यामध्ये ॲड करावे लागतील ना. नापास झाला मग काटाव पास करायचा असेल तर काय करा तुम्ही, 15 प्लस करा त्याच्यामध्ये. जो दुसरा विद्यार्थी आहे त्याचं काय झालं आहे, 37% मार्क्स मिळाली आणि तो 30 मार्कने नापास झालेला आहे. त्याला काटाव पास करायचा असेल तर काय करावं लागेल मला, याच्यामध्ये 30 मार्क मला याच्यामध्ये ॲड करावे लागतील. या गणितांमध्ये काय करा, दोघांचा फरक घ्या. अशा गणितांमध्ये फरक किती, 40% आणि 37% ह्या दोघांमध्ये फरक किती आहे, 3% फरक आहे, बरोबर. आता या ठिकाणी पहा, ह्या दोघांचा फरक घ्या, बरोबर. 30 आणि 15 याच्यामध्ये फरक आहे, किती मार्काचा आहे फरक, 30मध्ये आणि 15मध्ये फरक कितीचा आहे, किती मार्काचा फरक आहे, 15 मार्काचा फरक आहे. म्हणजेच बघा 3% व्हॅल्यू किती आली, 15. कोणतीही एक्झाम ही 100% आपण मानत असतो, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, 100%ची व्हॅल्यू काढायची आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा, ही 3 आणि 15 पर्सेंटेज पर्सेंटेज कॅन्सल झालं, याची 5 पट आहे, तर याची पण काय घ्या तुम्ही 5 पट, म्हणजेच किती येईल, 500 मार्क्सची परीक्षा असणार, ऑप्शन ए. ठीक आहे, आपण काय करूया, पुढील प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा टेस्ट सिरीजचा हा तिसरा प्रश्न आहे. एक व्यक्ती स्वतःच्या पगाराच्या 30% जेवणावर, 15% कपड्यावर व 5% मनोरंजनावर खर्च करतो, तरीसुद्धा त्याच्याकडे 2000 रुपये शिल्लक राहतात, तर त्याचा एकूण पगार किती? मग विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला वगैरे या ठिकाणी वापरू नका. तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेम हा विदाऊट फॉर्म्युलाचा कसा डायरेक्ट सॉल्व्ह करता येईल मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी पहा, कोणताही पगार काय 100% असतो. आता त्याच्यातला खर्च किती झाला आहे, हे 30%, 15%, 5%, बेरीज किती येईल, 15 आणि 5 20, 20 आणि 30 किती, 50%. 50% खर्च झाला, पगार किती असतो 100%. 50%ची किंमत किती दिली, 2000, म्हणजे 100%ची किंमत किती असेल, त्याची दुप्पट, बरोबर. म्हणजे उत्तर किती असणार आहे, 4000. या ठिकाणी पहा, 50% जो खर्च झाला आहे त्याची किंमत किती दिली, या ठिकाणी पहा 2000. पगार किती असतो नेहमी 100% असतो, बरोबर. हे याचं साईन कॅन्सल झालं, बरोबर. या ठिकाणी पहा, हा शून्य हा शून्य गेला, याची पट घ्या 40 पट आहे, याची पण काय घ्या तुम्ही 40 पट घ्या.
40 पट कशी घेणार? 40 आणि हे वरचे 2 शून्य मांडा या ठिकाणी, 4000 उत्तर. तुम्हाला डायरेक्टली इमॅजिन करूनच तुम्हाला आन्सर सॉल्व्ह करायचं होतं, परंतु तरीसुद्धा कसं केलं हे पण महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, आपण लगेच पुढील प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो बघा, ज्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी लवकर बॅच जॉईन करा आणि ज्यांना कोणाला जॉईन करायचे असेल बॅच तर त्यांनी काय करा, टेलिग्रामवरती टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या किंवा या लेक्चरच्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा तुम्ही. मग विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न, एका वर्गातील मुले व मुली यांचे गुणोत्तर 7:5 आहे. जर त्या वर्गात 75 मुली असतील तर त्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? विद्यार्थी म्हणजेच काय, मुलं आणि मुली मिळून जे काय असतील संख्या ती विद्यार्थी असतात, बरोबर. या ठिकाणी पहा, 7:5 रेशो दिला आहे, हा बॉयजचा आहे आणि ही गर्ल्स रेशो, बरोबर. या ठिकाणी पहा, विद्यार्थी म्हणजेच काय, मुलं आणि मुली म्हणजेच काय, ह्या दोघांची बेरीज केली म्हणजे 12 रेशोची तुम्हाला किंमत काढायची दिली. ॲक्च्युली किंमत कशाची तुम्हाला या ठिकाणी मुलींच्या रेशोची किंमत दिली, याची पट किती आहे या ठिकाणी पहा, 5 भागांची किंमत किती दिली 75, 7 आणि 5 किती 12 भागांची किंमत काढायची, बरोबर. या ठिकाणी ही याची पट किती 15 पट, याची पण पट किती घेणार तुम्ही 15 पट, किती येणार 15 दुने 30, 15 आणि 3 18, 180, ऑप्शन सी. व्यवस्थित समजून पहा, समजून घ्या. या ठिकाणी मुलींचा रेशो किती दिला आहे 5, एकूण मुलींची संख्या किती दिली 75. आपल्याला काढायचं काय, एकूण विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे 7 आणि 5 या दोघांची बेरीज केली 12 रेशो म्हणजे 5 रेशोची किंमत दिली तर 12 रेशोची किंमत किती, तर ते आहे 180. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पाचवा प्रश्न आहे, एका त्रिकोणाचे कोन 1:2:3 या प्रमाणात आहेत तर सर्वात मोठ्या कोनाची माप किती? आता त्रिकोणाच्या कोनांची बेरीज किती असते 180, रेशो दिलाय 3 आणि 2 5 आणि 1 6, म्हणजे 6 भागांची किंमत दिली तुम्हाला किती असते 180. सर्वात मोठी बाजूचं माप किती आहे म्हणजे सर्वात मोठ्या रेशो कोणता आहे 3, तर 3 भागांची किंमत किती येईल या ठिकाणी पहा, सायत्रिक 18 म्हणजे 30 पट, याची पण 30 पट म्हणजेच किती 90, ऑप्शन डी. बघा अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ॲक्च्युअली तुम्हाला याच्यामध्ये जर तुमची जर प्रॉपर कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर तुम्ही काय केलं असतं, इमॅजिन केलं असतं डायरेक्ट 180 भागिले किती 3 आणि 2 5 आणि 1 6, सायत्रिक 18 म्हणजे आणि वरती 1 0, बरोबर. म्हणजे जी काही 6 भागांची किंमत आली ती किती आहे 30 पटीची आहे, बरोबर. म्हणजे एका भागाची किंमत 30 आहे तर 3 भागाची किंमत काढायची तुम्हाला, कारण सर्वात मोठा रेशो 3 आहे, 30 त्रिक 90. तुमची कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला हे डायरेक्टली उत्तर समजतील. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न पाहूया.
आता बघा विद्यार्थी मित्रांनो, 1500 रुपयावर 22% दराने किती कमिशन होईल? आता जनरली आपण कसं सॉल्व केलेलं असेल बघा, 1500 घेतलेले असतील गुणिले 22% म्हणजे किती 22 भागिले 100. या ठिकाणी 2 शून्य तुम्ही कट केले असेल, याचा गुणाकार केला असेल, बरोबर. तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर जे उत्तर येईल ठीक आहे, पण तुम्हाला युनिट डिजिट मेथड माहिती असेल तर काय केलं असं तुम्ही, ह्या दोघांची बेरीज किती येईल 4, या दोघांची बेरीज किती येईल 6, 6 चौक 24, 4 आणि 2 किती 6. याच्यामध्ये ऑप्शन कोणत्या मॅच होतील 3 आणि 3 6, ऑप्शन बी उत्तर असेल तुमचं, बरोबर. युनिट डिजिट मेथड डायरेक्टली, बाकीचं कॅल्क्युलेशन करायची गरज नाही तुम्हाला, परंतु आपण कॅल्क्युलेशन तरीसुद्धा करून पाहूया. या ठिकाणी पहा, 15 गुणिले 22, 15 दोन्ही 30, 15 दोन्ही 30, 330, ऑप्शन बी. या मेथडने काय होतं, तुम्हाला दोन्ही मेथड माहिती असणं गरजेचं आहे, पण कुठं काय वापरायचं हे लगेच समजलं पाहिजे. ज्यावेळी कॉम्प्लिकेटेड संख्या येतील त्यावेळी आणखीन आपल्याला सोपं करायचं असेल तर ह्या मेथड्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण काय करूया, पुढील प्रश्न पाहूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न, एका वस्तूची किंमत 500 रुपये असून त्यावर अनुक्रमे 10% व 20% सूट दिली तर ती वस्तू ग्राहकाला किती रुपयाला मिळाली? आता जनरली हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना काय केलेलं असावं, दोन मेथड सांगणार आहे, दोन्ही मेथड पहा तुम्ही. तुम्ही काय केलेलं असेल, 500चे 10% काढले पहिल्यांदा, किती येतात 50. ह्या 500मधून 50 वजा केले असतील, 450 आले असतील. पुन्हा काय केलं असेल, 450चे 20% काढलेले असावेत, हे दोन शून्य कट होतील 90. आणि काय केलं असेल, 450मधून 90 वजा केले तर उत्तर किती येईल तुमचं 360, बरोबर. आता अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह केलेला असावा, परंतु ही मेथड आहे वन मेथड म्हणूया याला, परंतु थोडीशी लॉंग मेथड होती ही. त्याच्याऐवजी तुम्ही काय करा, या ठिकाणी पहा, पर्सेंटेज साध्या प्रकारचे आहे ते, म्हणजेच कसे 10% 20%, डिक्रीजिंग ऑर्डर आहे. सूट दिली म्हणजेच काय, कमी केलं, कमी केलं म्हणजेच काय, त्याला मायनस मायनस साईन द्या तुम्ही. या ठिकाणी पहा, -10 आणि -20 बेरीज किती झाली -30, बरोबर. ह्या दोघांचा जर गुणाकार केला, फॉर्मॅट कोणता वापरला आहे, A plus B plus AB भागिले 100. या ठिकाणी -10 -20 दोघांची बेरीज -30. या ठिकाणी काय करायचं तुम्ही, परत या ठिकाणी प्लस आहे आणि AB म्हणजेच काय 10 गुणिले 20 भागिले 100.
हे 2 राहतात किती 2, म्हणजे प्लस 2. किती आलं तुमचं उत्तर? 28% मायनसमध्ये. मायनस साईन काय सांगतो, दिलेल्या किमतीतली 28% काढायची आणि ती वजा करा तुम्ही. 28%ची सूट म्हणजेच काय, 500वरती 28%ची सूट दिली, एकूण 10 आणि 20% सूट दिली म्हणजेच काय, एकूण किती सूट झाली 500 रुपयाची 28% सूट. 500 रुपयाचे 28% काढले आणि 500 रुपयातून तुम्ही वजा करणार. पण त्याच्या पलीकडे तुम्ही काय करा, आता 100% पैकी 28% सूट म्हणजे किंमत किती राहिली 72%. डायरेक्टली काय करा तुम्ही, हे 28% समजल्यानंतर 500 गुणिले 72 भागिले 100, हे 0 2 गेले, 5 2 10, 5 7 35 आणि 36 360. मला सांगायचं आहे काय, कोणते, एकच मिनिट या ठिकाणी पहा, एका वस्तूची किंमत किती आहे, कोणतीही वस्तू असेल तर त्याची किंमत 100% मानूया आणि एकूण सूट किती, एकदा 10% दिली आणि एकदा 20% सूट दिली, अशी जर टोटल सूट जर काढली आपण 28% सूट होती. 28% सूट म्हणजे काय झालं, 100%पैकी 28% सूट दिली म्हणजे राहिलेली किंमत किती असेल, 100% वजा 28% 72%. म्हणजे त्या वस्तूची किंमत किती असेल, वस्तूची किंमत 500 रुपये होती आणि त्याची 72% त्याची किंमत असणार आहे. कारण 28% 500ची 28% 500मधनं वजा करण्यापेक्षा डायरेक्टली 500चे 72% घ्या तुम्ही. उदाहरण एक तुम्हाला देतो समजण्यासाठी आणखीन. तुम्हाला मी म्हटलं एक संख्या आहे 100 आणि त्याच्यातून त्याचे 40% वजा करा. 100चे 40% किती होतात, 40 होतात. मग 100मधून मी काय केले, 40 वजा केले तर उत्तर किती 60, बरोबर. आता याचा अर्थ काय होतो, 40% वजा केले, आता एखादा एक संख्या 100% आहे त्याची 40% वजा केली तर राहतात किती, 60% राहतात. मग डायरेक्टली काय करा तुम्ही, 100चे 60% घ्या. 100चे 60% म्हणजेच किती, 60. दोन्ही उत्तर एकच आहे ना, जे वजा झालं त्याच्याऐवजी राहिलेलं घ्या, जास्त सोपं पडेल तुम्हाला. एका मिनिटामध्ये सॉल्व्ह होण्यासाठी खूप चांगली मेथड आहे ही, ऑप्शन ए. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. मग विद्यार्थी मित्रांनो हा आठवा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये ऑप्शन आपले चुकलेले होते, आता ऑप्शन क्लिअर केलेले ते या ठिकाणी बघा. जसा जसे 10% दराने 500 रुपयाचे 2 वर्षाचा सरळ व्याज किती. जनरली आपण काय केलं असेल, फॉर्म्युला वापरला असेल SI equal to काय असतो, PRT भागिले 100. सिम्पल इंटरेस्ट काढायचा आहे म्हणजे सरळ व्याज काढायचं आहे तुम्हाला. हे सरळ व्याज या ठिकाणी मुद्दल किती दिली 500 गुणिले 10% गुणिले कालावधी किती दिला आहे 2 वर्ष भागिले किती 100.
या ठिकाणी पहा 50ची 2 पट 100, हे तुम्ही उत्तर काढलेलं असेल ऑप्शन बी. आता जनरली हा प्रॉब्लेम जर व्यवस्थित पाहिला तुम्ही, या प्रॉब्लेम्समध्ये पहा, मला सांगा दसा दशे 10% दराने 500 रुपयाचं 2 वर्षाचं सरळ व्याज, बरोबर. आता पहिल्या वर्षी 10%, बरोबर, म्हणजे 500चे 10% किती येतात 50, आणि दुसऱ्या वर्षी परत काय 10% म्हणजे पुन्हा 50, म्हणजे डायरेक्टली उत्तर किती 100, ऑप्शन बी. तुम्हाला एवढं फॉर्म्युला लिहून या व्हॅल्यू पुट करण्याची गरज नव्हती. कितीही याच्यामध्ये कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स आला तर तुम्हाला अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. 2 वर्षासाठी पाहिजे 10-10% दर, 10-10% पाहिजे, 500चे 10% किती 50 येतात, आणि 2 वेळा 50 डायरेक्टली 100 उत्तर येईल. तुम्हाला हा फॉर्मॅट मांडण्याची गरज नाही आहे याच्यामध्ये. तर अशाच प्रकारच्या गोष्टी मला काय करायचं आहे आपल्या बॅचमध्ये सांगायच्या आहेत. तर ज्यांना कोणाला शक्य असेल अशा मेथड जाणून घ्यायच्या असतील <clears throat> त्यांनी लवकरात लवकर काय करा या कमेंट सेक्शनमध्ये सांगा जरूर. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न पाहूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न दसादशे 12.5% दराने म्हणजे 12.5% दराने 4000 रुपयाचं 5 वर्षाचं सरळ व्याज किती विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये पण काय केलं असेल तुम्ही, सरळ व्याजाचा फॉर्म्युला वापरलेला असेल, बरोबर, आणि कॅल्क्युलेशन केलेलं असेल. जेवढ पॉईंटमध्ये संख्या येते त्यावेळी काय होतं, कॉम्प्लिकेशन्स वाढतात. आपल्याला या पर्सेंटेजची व्हॅल्यू माहिती असेल, या पर्सेंटेज व्हॅल्यूची व्हॅल्यू किती असते 1/8. किती वर्षासाठी काढायचे तुम्हाला, 5 वर्षासाठी, म्हणजेच किती झाली 5/8 गुणिले 5 केलं. आता किती रुपयासाठी करायचे, 4000 रुपयाचं 5/8 काढा तुम्ही. या ठिकाणी किती होईल, 8 45 0 0 5 5 25, 2500 उत्तर असेल ऑप्शन ए, बरोबर. 12.5% म्हणजेच किती असतात 1/8. 5 वर्षांसाठी काढायचं आहे म्हणजेच किती 1/8 किती वेळा घ्यावा लागेल तुम्हाला, 5 वेळा, म्हणजेच 5/8 होईल. 5/8 गुणिले किती, रक्कम किती दिली आपल्याला, मुद्दल किती दिली 4000 रुपयासाठी, मग 4000 रुपयाचं 5/8 किती होतात, बरोबर, ते होतात ते 2500. कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला वापरू नका तुम्ही. ठीक आहे, लगेच पुढील प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, लास्टचा प्रश्न आहे. त्यापूर्वी लक्षात ठेवा, सोमवारी काय होते आपले बॅच सुरू होते. फॉर्मॅट कोणता, Online offline. Offline batch सोमेश्वरमध्ये सुरू होते. ऑनलाईन ज्यांना घ्यायची असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे लवकर, कारण परत पुढे मागे सिलेबस होऊ नये. आधी विद्यार्थी कमी जमले, परत नंतर विद्यार्थी काही जॉईन झाले. एकदाच व्यवस्थित सर्वांनी जॉईन व्हा, म्हणजे सगळ्यांना आपल्याला एकत्र जातील सोबत. ठीक आहे, आपण काय करूया, या ठिकाणी पहा, हा प्रश्न बऱ्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचा चुकलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी ज्यावेळी व्हॉट्सॲपला प्रश्न पाठवला किंवा ह्या प्रश्नाचं बऱ्याच जणांनी उत्तर मागितलेलं होतं आणि व्हेरीफाय करण्यासाठी बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे आणि काही काहींचे जेवढे आन्सर शीट मला आलेत तर त्याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेलं नाही. या ठिकाणी पहा, एची काम करण्याची क्षमता काय सांगितलेली, 40% कमी आहे, पण कोणापेक्षा, बीपेक्षा, बरोबर. या ठिकाणी पहा, एकच मिनटं, हे सॉल्व, एकच मिनटं. सर्वप्रथम काय करा, 40% म्हणजेच किती, 40/100. या ठिकाणी पहा, 20 दुणे 40, 20 पाच 100, म्हणजेच किती अपूर्णांक तयार होईल, 2/5 कमी, बरोबर. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी मी ए घेतला, या ठिकाणी बी घेतला. काय सांगितलंय, 40% कमी आहे कोण, ए, कोणापेक्षा, बीपेक्षा. ज्याच्याबद्दल अगोदर माहिती दिली तो कोण आहे, बी. आता या पूर्णांकाचा काय अर्थ होतो, 2/5 कमी, 40% कमी म्हणजे काय, 2/5 कमी म्हणजेच 5 आहे तर त्याच्यामध्ये 2 कमी, म्हणजे बी 5 असेल तर त्याच्यामध्ये 2 कमी होणार आणि ए तयार होणार त्याच्यामध्ये. बीची क्षमता 5 असेल तर एची क्षमता 2ने कमी असणार, म्हणजेच एची क्षमता किती होईल, 3 क्षमता होईल, म्हणजेच या ठिकाणी रेशो किती झाला, 3:5, बरोबर. आता दोघं मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात, 21 दिवसामध्ये, म्हणजे एकूण काम बघा, एकूण काम किती असेल, 21. दोघं मिळून म्हणजे 5 आणि 3 8. आपल्याला काढायचं आहे कोणाचं, या ठिकाणी कोणा सांगितलं आपल्याला, तर एकटा ए तेच काम किती दिवसात करेल, या ठिकाणी भागिले 3 करा, 3 1 3, 3 7 21, 3 7 8 56. ऑप्शन कोणता, ए, बरोबर. दोघं मिळून एक काम म्हणजे एकूण काम किती आहे, 21 गुणिले 8 हे एकूण काम होईल, कारण ते दोघं मिळून करतात म्हणून 5 आणि 3 8ची बेरीज केली आणि मल्टिप्लाय केलं. एकूण काम किती असेल, 21 गुणिले 8 एवढं जी गुणाकार येईल ते काय असणार आहे, एकूण काम असणार आहे. आणि आपल्याला काय काढायचं आहे, ए हा एकटा किती दिवसात काम पूर्ण करेल, तर तो काढायचा असेल तर आपण काय करायचं, एचा रेशो त्याला डिवाइड केला, 3 7 21, 7 8 56. बघा पुढील प्रश्नपत्रिका पण तुम्हाला लवकर दिली जाईल, ते सुद्धा तुम्ही टेस्ट द्या, स्वतःचं ॲनालिसिस होईल आणि त्याचं सोल्युशनसुद्धा तुम्हाला वेळोवेळी दिलं जाईल. तुम्ही जर बॅच जॉईन केली तर तुम्हाला डेली तुमची प्रॅक्टिस घेतली जाईल, म्हणजे टेस्ट सिरीज दररोज घेतली जाईल तुमची, आणि त्याचप्रमाणे त्याचा ॲनालिसिस दिलं जाईल आणि जे काही इतर चॅप्टर वाईज सिरीज असेल आपली ते रेग्युलर असेल. ठीक आहे, आता तुम्ही चांगल्या प्रकारे तयारीसुद्धा करा. पुढील क्वेश्चन पेपर लवकर तुम्हाला देतो आणि त्याचाही टेस्ट तुम्ही काय करा, सॉल्व करा आणि व्हॉट्सॲपला जरूर पाठवा तुम्ही. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.